श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, अक्षय तृतीयेच्या तिथीला पितरांची विशेष पूजा केली जाते. दान पुण्य करण्याची पद्धत देखील आहे. या दिवशी पितरांना स्मरण करून त्यांच्यासाठी उदकुंभ दान देखील केलं जातं, पितृतर्पण केलं जातं. यामुळे पितरांना शांती मिळते अशी देखील मान्यता आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अक्षय तृतीयेच्या दिवशी पितरांच्या स्मरणार्थ आपल्याला एक दिवा लावायचा आहे, जेणेकरून आपले पितृ हे तृप्त होतील, त्यांना शांती मिळेल. या दिवशी आपण केलेले पितरांसाठी कार्य हे त्यांना शांती आणि समाधान देत असते अशी मान्यता आहे. त्यासाठी आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी एक दिवा लावायचा आहे आणि हा दिवा कसा लावायचा, कोणी लावायचा याबद्दलची सविस्तर माहिती व्हिडिओमध्ये देणारच आहे. सोबतच आपण या दिवशी काय काय करावे हे देखील सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर मग लगेच सुरुवात करूया. हिंदू पंचांगानुसार वैशाख शुक्ल पक्षाची तृतीय तिथी ही अक्षय तृतीया म्हणून साजरी केली जाते. यंदा अक्षय तृतीया बुधवार 30 एप्रिल रोजी साजरी केली जाणार आहे. शास्त्रानुसार अक्षय तृतीयेच्या दिवशी केलेले पुण्य कर्माचे फळ कधीही कमी होत नाही, म्हणून या दिवसाचं विशेष असं महत्त्व आहे. या दिवशी आपण जी काही कामे करू तर त्याचं पुण्यफळ हे आपल्याला अक्षय प्रतीने मिळत असतं. अक्षय म्हणजे काय, तर त्याचा कधीही क्षय होत नाही अशी तिथी. यंदा पंचांगानुसार अक्षय तृतीयेची तिथी 29 एप्रिल रोजी संध्याकाळी 5:32 सुरू होईल आणि 30 एप्रिल रोजी दुपारी 2:13 असेल. उदय तिथीनुसार 30 एप्रिल रोजी अक्षय तृतीया साजरी केली जाईल. या दिवशी लोक लग्न, घर, काम, वाहन किंवा मालमत्तेची खरेदी करणं, व्यवसाय सुरू करणं यांसारख्या उपक्रमांना शुभ मानतात. धार्मिक मान्यतेनुसार सत्ययुग, त्रेतायुग आणि द्वापारयुग अक्षय तृतीयेच्या दिवशी सुरू झालं असं देखील म्हटलं जातं. या दिवशी भगवान विष्णू परशुरामांच्या रूपामध्ये अवतारित झाले. आई गंगा देखील याच दिवशी पृथ्वीवरती अवतरली होती. एवढेच नाही तर चारधाम यात्रा देखील अक्षय तृतीयापासून सुरू झाली. यामुळे या तिथीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. या दिवशी सोने चांदी खरेदी करण्याची परंपरा वर्षानुवर्षे चालत आलेली आहे. असं मानलं जातं की या दिवशी खरेदी केलेल्या वस्तू घरामध्ये सुख समृद्धी आणतात आणि संपत्ती वाढवतात. त्यासाठी या दिवशी आपण सोने चांदी खरेदी करू शकतो.
ज्योतिषांच्या मते अक्षय तृतीयेच्या दिवशी केलेल्या आपण जे काही काम करू तर त्याचं फळ हे कायमस्वरूपी मिळतं. अशा परिस्थितीमध्ये ज्या लोकांना कोणतंही शुभकार्य बराच काळ पुढे ढकललेलं आहे तर ते या दिवसाचा फायदा घेऊ शकतात. या धार्मिक दृष्टिकोनातून देखील ही तिथी अत्यंत पुण्यपूर्ण मानली जाते. अक्षय तृतीया हा एक शुभ मुहूर्त आहे जो दरवर्षी वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या तृतीयेला म्हणजेच तिसऱ्या दिवशी साजरा केला जातो. 3.5 मुहूर्तांपैकी असा एक दिवस आहे ज्या दिवशी कोणतंही शुभ कार्य करण्यासाठी मुहूर्त बघण्याची गरज भासत नाही. जर आपल्याला कोणतंही नवीन काम सुरू करायचं असेल तर विशेषतः अनुकूल राहील. हा शुभ दिवस आपल्यासाठी यश मिळवण्यासाठी सुवर्णसंधी आहे. अक्षय तृतीयेला दान करण्याला देखील अत्यंत महत्त्व आहे. या दिवशी आपण जे काही दान करू तर त्याचं पुण्य हे आपल्याला विपुल प्रमाणामध्ये मिळत असतं आणि आपण जी वस्तू दान करू तर ती वस्तू आपल्याला विपुल प्रमाणामध्ये मिळत असते, अशी देखील मान्यता आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी पाण्याने भरलेले भांडे दान करणं अत्यंत शुभ मानलं जातं. या दिवशी तुम्ही कलश किंवा भांडे किंवा मातीचा माठ तुम्ही या दिवशी दान करू शकता, परंतु ते रिकामे दान करू नये हे लक्षात ठेवा. त्यामध्ये पाणी किंवा साखर घाला आणि ते दान करा. अक्षय तृतीयेच्या दिवशी पांढऱ्या वस्तूंचे दान करणे देखील खूप शुभ मानले जाते. यामध्ये तुम्ही दूध, दही, साखर, खीर, शंख आणि पांढरे कपडे इत्यादी दान करू शकता. त्यामुळे व्यक्तीला शुभ फळे मिळतात आणि कुंडलीतील चंद्राची स्थिती देखील मजबूत होते. अक्षय तृतीयेच्या दिवशी गरिबांना आणि गरजूंना तुमच्या क्षमतेनुसार अन्नधान्य, कपडे आणि पैसे तुम्ही दान करणं चांगलं आहे. यामुळे व्यक्तीला शुभ फळे मिळतात. पूर्वजांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही पूर्वजांच्या नावाने अन्न आणि वस्तू दान करू शकता. असं केल्याने व्यक्तीला त्यांच्या पूर्वजांचे आशीर्वाद मिळतात. तसेच या दिवशी ब्राह्मणांसाठी जेवणाची व्यवस्था देखील करावी. अक्षय तृतीयाला सोने खरेदी करणं देखील शुभ मानलं जातं. त्यामुळे तुम्ही सोने खरेदीचा विचार या दिवशी करू शकता. अक्षय तृतीयेच्या दिवशी मद्यपान आणि धूम्रपान टाळायला पाहिजे, कारण हा दिवस शुभ आणि पवित्र मानला जातो. या दिवशी कोणालाही वाईट बोलणे किंवा अपमानित करणे टाळावे, कारण की या दिवशी शांतता आणि सकारात्मकता टिकवून ठेवणे महत्त्वाचे आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी तुळशीचं पान तोडण्यापूर्वी स्नान करणे आवश्यक आहे. या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची एकत्रित पूजा करणे चांगलं आहे, त्यामुळे दोघांची पूजा एकत्रित करावी. या दिवशी सात्विक आहार घेणे म्हणजेच फळे, दूध, भाज्या यांचा आहारामध्ये समावेश करणे चांगले मानले जाते. अक्षय तृतीयेच्या दिवशी पितरांचे स्मरण करावे, म्हणजे पितरांना स्मरून त्यांच्यासाठी प्रार्थना करावी, त्यांच्या जीवनातील चांगले दिवस आठवावेत आणि त्यांना शांती मिळवून देण्याची इच्छा व्यक्त करावी.
या दिवशी पितरांसाठी तुम्ही पितृतर्पण म्हणजेच पितरांसाठी पाणी अर्पण करू शकता, जेणेकरून त्यांना तृप्त करता येईल. तसेच उदक कुंभ दान करू शकता, म्हणजेच पाण्याचा कलश जो पितरांना दान केला जातो तो देखील तुम्ही या दिवशी दान करू शकता. या दिवशी पितरांसाठी केलेले कार्य त्यांना शांती आणि समाधान देतात. पितृदोष म्हणजे काय? आपल्या घरामध्ये विनाकारण भांडणं, कटकटी होत असतील तर ही सगळी लक्षणे हे पितृदोषाचे असू शकतात. अनेकदा आपल्याकडे पैसा भरपूर असतो, परंतु घरामध्ये सुख शांती नसते. कर्जाचे डोंगर वाढू लागतात, कर्ज फेडायचे नाव घेत नाही, म्हणून अनेकदा मानसिक तणाव सुद्धा निर्माण होऊ शकतो. या सगळ्या गोष्टींना पितृदोष कारणीभूत ठरतो. म्हणून अक्षय तृतीयेच्या दिवशी हा उपाय अवश्य करावा. अक्षय तृतीयेच्या दिवशी उपाय करताना आपल्याला या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. शक्यतो ब्रह्ममुहूर्तावरती उठण्याचा प्रयत्न करावा. त्यानंतर स्नान विधी उरकून संपूर्ण देवपूजा झाल्यावर आपल्याला माता महालक्ष्मीची सुद्धा पूजाविधी करायची आहे आणि देवी देवतांना नैवेद्य अर्पण करायचा आहे. त्यानंतर आपल्याला कावळ्याला देखील नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला हात जो दिवा आहे तर तो लावायचा आहे. सकाळी 11 ते 12 या वेळेमध्ये तुम्ही हा दिवा जो आहे तर तो लावू शकता. सर्वात आधी एक दिवा तुम्हाला तुमच्या किचनमध्ये आपण जिथे पाण्याचा माठ ठेवतो किंवा जिथे तुम्ही पाण्याचे भांडं ठेवता त्या पाण्याजवळ आपल्याला एक दिवा लावायचा आहे. कारण की असं म्हटलं जातं की किचनमध्ये जिथे आपण पाणी ठेवतो तिथे पितरांचा वास असतो. त्यासाठी पितरांना स्मरणार्थ आपल्याला इथे एक दिवा लावायचा आहे. दिवा लावत असताना तुम्ही मोहरीच्या तेलाचा दिवा लावू शकता किंवा तुम्ही शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावू शकता. तुम्ही नेहमी देवपूजेमध्ये जे तेल वापरता त्या तेलाचा दिवा लावला तरी चालेल, परंतु त्या दिव्यामध्ये थोडेसे काळे तीळ आपल्याला टाकायचे आहेत. यानंतरचा दिवा जो आहे तर तो आपल्याला दक्षिण दिशेला लावायचा आहे. बघा, या दिवशी आपण आपल्या पितरांची पूजा देखील करत असतो. बरेच जण पितरांचे फोटो वगैरे लावून पूजा करत असतात. शिवाय आपण कर आणि केळी पूजन म्हणजे करा आणि केळी पूजन देखील करत असतो. उदकुंभाचे पूजन करत असतो. तर तिथेच तुम्ही हा दिवा जो आहे तर तो दक्षिण दिशेला तोंड करून लावू शकता. दक्षिण दिशेला त्याची वात करायची. या दिव्यामध्ये मोहरीचे तेल भरायचे, त्यामध्ये थोडेसे काळे तेल टाकायचे आणि हा दिवा लावल्यानंतर आपल्याला पितृस्तोत्र म्हणायचं आहे, नमस्कार करायचा आहे.
हात जोडून पितरांकडे प्रार्थना करायची आहे. पितरांचा आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचा आहे. पितरांना प्रार्थना करायची आहे की अगोदर आमच्याकडून तुमची काही सेवा झाली नसेल तरी देखील इथून पुढे मी होईल तशी तुमची सेवा करण्याचा प्रयत्न करेन. तुमचा आशीर्वाद आमच्या डोक्यावरती सदैव राहू द्या, असं सांगून आपल्याला प्रार्थना करायची आहे. पितृस्तोत्र म्हणायचं आहे. पितृस्तोत्र जमत नसेल तर ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. झाल्यास 11 वेळा किंवा 108 वेळा जप करा. त्यानंतर पितरांचे स्मरण करा. तो दिवा तसाच राहून द्यायचा आहे. तो दिवा नंतर जेव्हा विजेल किंवा शांत होईल तर त्यानंतर तो दिवा तुम्ही काढून घ्यायचा आहे. दिवा जर मातीचा असेल तर खूपच उत्तम राहील. नाही तुम्हाला शक्य झाले तर आपल्याला देवघरातील पित्रेचा किंवा इतर निरांजन तुम्ही घेऊ शकता, परंतु मातीची पण पंती ठेवण्याचा प्रयत्न करावा. यानंतरचा दिवा जो आहे तो लावायचा आहे. तर तो दिवा आपल्याला आपल्या उंबरठ्याच्या बाहेर लावायचा आहे. उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला किंवा तुम्ही उंबरठ्याच्या उजव्या बाजूला का होईना एक दिवा लावण्याचा प्रयत्न करावा. या दिवशी अक्षय तृतीया आहे. माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्या घरावरती राहावा यासाठी या दिवशी असं म्हटलं जातं की आपल्या उंबरठ्याजवळ आपले पितृ जे आहेत तर ते रात्रभर बसतात आणि त्यासाठी आपण सकाळी जेव्हा उठतो तर सकाळी उठल्यानंतर पहिल्यांदा आपल्याला उंबरठ्यावरती हळदीचं पाणी आपल्याला शिंपडायचं आहे आणि उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला देखील आपल्याला थोडं थोडं पाणी शिंपडायचं आहे, जेणेकरून पितृ पाणी पिऊन तृप्त होतील आणि आपल्याला शुभ आशीर्वाद देतील. त्यानंतर उंबरठ्यावरती हळदीचं लेपन पण करायचं. उंबरठ्याची पूजा करून घ्यायची आणि उंबरठ्याच्या दोन्ही दिशेला आपल्याला हे दिवे जे आहेत तर ते दिवे लावायचे आहेत. अशा पद्धतीने आपल्याला 3 ठिकाणी दिवे या दिवशी न विसरता लावायचे आहेत. त्यामुळे आपल्या घरातील जे काही भांडणे, कटकटी, क्लेश जे असतात तर ते गृहक्लेश या दिवशी दूर होतात. यासोबतच आपल्या घरामध्ये जे काही वास्तुदोष असतील, शनिदोष असतील ते देखील दूर होतात. याशिवाय पितरांची कृपा प्राप्त होते. आपल्या घरातील आरोग्य सुधारते. त्यानंतर चंद्रग्रह मजबूत होतो आणि साडेसातीचा प्रभाव देखील कमी होतो. घरामधील नकारात्मक ऊर्जा दूर होते. घरामध्ये धन आणि समृद्धी नांदते. घरातील व्यक्तीचे आरोग्य सुधारते. मानसिक शांती लाभते. मन शांत व एकाग्र राहते. ताणतणाव कमी होतात. ग्रहदोषांपासून मुक्ती मिळते. शनिदोषापासून देखील मुक्ती मिळते. शनिदोष कमी होतो आणि माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न राहते. यासाठी अक्षय तृतीयेच्या दिवशी 3 ठिकाणी दिवे लावायला विसरू नका. त्यासोबतच आपल्याला तुळशीची पूजा करून तुळशीसमोर देखील तुपाचा दिवा अर्पण करायचा आहे. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.